या सांगोला तालुक्यामध्ये निवडणूक चालू आहे आणि सध्या इथं धुळीचंही सामर्थ्य आहे आणि आरोग्याचा लोका धोका निर्माण झाला आहे. ह्याच्यावर आपलं काय मत आहे?
घाणीचं साम्राज्य तर आहेच, कारण सध्या प्रशासक या नगरपालिकेवरती आहे आणि जे ही जे सध्या इलेक्शन या सांगोला तालुक्यामध्ये किंवा शहराच्या बाबतीमध्ये चालू आहे, यामध्ये शेतकरी कामगार पक्षानं भाजपसोबत युती केलेली आहे. भाजपचा विचार स्वीकारलेला नाही. शेतकरी कामगार पक्षाचा विचार हा डावा विचार आहे आणि तो विचार आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांनी काय तो सोडलेला नाही. लोक दोन्ही प्रकारे मत व्यक्त करताना आपल्याला पाहता लक्षात येत आहे की तुम्ही आमदार आहे, तुम्ही काय कामं केली आणि दुसऱ्या बाजूला विचार तुमचा डावा आहे आणि तुम्ही त्या भाजपसोबत का गेला, अशा प्रकारचे आपल्याला या ठिकाणी लोक मतं व्यक्त करतात. परंतु ज्या वेळेला या सांगोला तालुक्याचे ऋषितुल्य नेतृत्व आपले सर्वांच्या तालुक्यात ज्यांना दैव दैवत मानतात असे स्वर्गीय आबासाहेब सुद्धा विधानसभेचं इलेक्शन सोडलं तर राज्यामध्ये ज्या ज्या पक्षाची सत्ता आहे त्या पक्षाबरोबर राहून आपल्या तालुक्याचा शहराचा विकास कसा साधता येईल यासाठी त्यांनी त्यांच्या काळामध्ये सुद्धा प्रयत्न केलेला आहे. आजही डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांनी शेतकरी कामगार पक्षाचा जो काही पुरोगामी विचार आहे तो कुठेही सोडलेला नाही आणि भाजपचा काय त्यांनी विचार स्वीकारलेला नाही. फक्त भाजपचे आज देशात नरेंद्र मोदी असतील, राज्यामध्ये देवाभाऊ असतील, पालकमंत्री जयकुमार गोरे साहेब असतील, यांच्यामार्फत यांच्या माध्यमातून आज विकास आणि पक्षाचे विचार ह्या दोन बाजू आहेत. आपल्याला पक्षाचा विचार वाढवत असताना शहराचा विकास असेल, तालुक्याचा विकास असेल, हेही करणं तितकंच महत्त्वाचं आहे. नुसताच आपला विचार विचार म्हणून जर विकासापासून आपण दूर राहत असेल तर आपला विचार जपत जपत तालुक्याचा शहराचा विकास आपण कोणत्या माध्यमातून करू याचा विचार डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांनी केल्यामुळं त्यांनी जो काही निर्णय घेतलेला आहे तो निर्णय भाजपसोबत युती करण्याचा घेतलेला आहे. निश्चितपणानं या ठिकाणी सुरुवातीच्या एक दोन दिवसामध्ये शेतकरी कामगार पक्षाचे सुद्धा काही करते, आज जर म्हणत असतील विरोधक हे बोलतात, शेतकरी कामगार पक्षाचे सुद्धा काही करते कार्यकर्त्यांच्या मनामध्ये ही भावना होती की चाळीस पन्नास वर्ष डावा विचार आमच्यामध्ये कुठून कुठून भरलेला आहे आणि अचानकच आम्ही या हा विचार कशा प्र कसं स्वीकारू असा प्रश्न शेतकरी कामगार पक्षाच्या कार्यकर्त्यांच्या मनामध्ये निर्माण झालेला होता. परंतु ज्या वेळेला डॉक्टर बाबासाहेबांनी लोकांना सांगितलं की बाबा हा निर्णय घेत असताना मी काही एकट्याने घेतलेला नाही, या निर्णय घेत असताना आपल्या चार जे काही प्रमुख लोक आहेत यांच्याशी चर्चा करून हा विकासासाठी घेतलेला निर्णय आहे. इथं कुठेही शेतकरी कामगार पक्षाचा विचार सोडण्याचा निर्णय नसल्यामुळं युतीच्या संदर्भामध्ये जे काय पसरवलं जातंय ते अत्यंत चुकीचं आहे. निश्चितपणानं शेतकरी कामगार पक्षाचं काम या ठिकाणी चांगलं आहे आणि पुढेही घडणार. डॉक्टर बाबासाहेब देशमुख जो काय आदेश देतील त्याप्रमाणे या ठिकाणी शेतकरी कामगार पक्षाचे कार्यकर्ते काम करतात. हा आतापर्यंतचा इतिहास आहे आबासाहेबांपासून, तोही पुढे या ठिकाणी कंट्रोल आहे, एवढं मला.
आत्ताच्या आपण जनतेचा कौल यामध्ये पाहिलं की युती कोणासोबतही असू द्या, पण जनतेचा जो कौल आहे तो बाबासाहेब देशमुखांसोबतच आहे आणि आबासाहेबांवरचं प्रेम इथं दिसून येते. धन्यवाद.